स्वामी ओम. सिंह जंगलाचा राजा असतो, कारण त्याला कोणत्याही पदवीची गरज नसते. त्याचं आत्मभान, आत्मविश्वास, नैसर्गिक नेतृत्व हीच त्याची ओळख असते आणि त्यामुळेच तो जंगलाचा राजा असतो. सिंह राशीचे लोकही अगदी असेच तेजस्वी, धाडसी, त्याच्यानंतर नेहमी पुढे जाणारे असे असतात. सिंह राशीचे ग्रहाधिपती हे सूर्य. सिंह राशीचं चिन्ह हे जंगलाचा राजा सिंह. सिंह ही अग्नितत्वाची रास आहे. सिंह राशीचा स्वामी हा सूर्य असल्यामुळं तेज, प्रतिष्ठा, आत्मविश्वास, आत नेतृत्व गुण यांच्यामध्ये असतो. धाडसी असतात, धैर्याने पुढे जातात, कायम पुढे असतात. यांचा स्वभाव दयाळू, प्रामाणिक, पण थोडा अभिमानी असतो. हे नेहमी लोकांचं लक्ष वेधून घेतात. त्यांच्या बो यांच्या बोलण्यात किंवा यांच्या देहबोलीमध्ये एक वेगळंच आकर्षण असतं. यांना प्रशंसा फार आवडते आणि त्यासाठी ते मेहनतही तेवढीच घेतात. ते मित्रांसाठी खंबीर आधार असतात, पण अपमान सहन करत नाहीत. म्हणजे मित्रांनी जरी अपमान केला तरी तो ते सहन करत नाहीत. सिंह राशीचा प्रत्येक व्यक्ती त्याच्या स्वतःच्या आयुष्याचा हिरा असतो. हे मदत करायला कायम पुढे असतात, निरपेक्षपणे मदत करतात. छोटा मोठा असं काही यांच्याकडे नसतं. म्हणजे जर त्यांच्या एखाद्या मित्राने यांना मदत मागितली तर ते काही विचार न करता ते जर केपेबल असतील मदत करण्यासा, म्हणजे त्यांची जर योग्यता असेल आणि ते जर ती मदत करू शकत असतील तर क्षणाचाही विचार न करता हे लगेच मदत करून मोकळे होतात. कारण सूर्य आहे ना, स्वामी ग्रह सूर्य असल्यामुळे सूर्य आपल्याला रोज प्रकाश देतो. म्हणजे आपण रोजची एनर्जी जी युटिलाइज करतो सूर्याकडून मिळते ना आपल्याला ती. तर तुमच्यापैकी किती जणांनी आतापर्यंत सूर्याला बिल भरलेलं आहे? म्हणजे आपण एम एस सी बीचं बिल दर महिन्याला आपल्याला भरायला लागतं ना, लाईट वापरतो. पण सूर्याचं कोणी भरलंय का आजपर्यंत बिल? किंवा महिन्याच्या काठी तुमच्या कोणाकडे आलंय का सूर्याचं बिल? निरपेक्ष. आणि तेही म्हणजे सगळ्यांना समान, यांच्याकडे भेदभाव नसतो. म्हणजे कोण छोटा कोण मोठा, हा जवळचा तो लांबचा, असं काही नाही. हे सगळ्यांसाठी एकसारखे असतात. कधीही कोणावर अन्याय होऊ देत नाहीत. त्यांना अन्यायही आवडत नाही आणि स्वतःही कोणावर करत नाहीत. अन्यायाविरुद्ध ठामपणे उभे राहतात. त्याच्यामुळे ह्यांना एखाद्या मित्रांनी मदत मागितली तर तसे सूर्याचा हा क्वालिटी यांच्यामध्ये असते. कोणाचं काही स्टेटस वगैरे बघणार नाही. त्याला ज्याला मदत हवी आहे, आपण जर केपेबल आहोत, देण्यासारखे आहोत, तर ते ते मदत करून मोकळे होतात. सगळ्यांना एकसारखं ट्रीट करतात. हा झाला सिंह राशीचा स्वभाव. आता करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर आत्ताच आपण बोललो की ह्यांचा चिन्ह काय आहे? सिंह. तर सिंह कोण असतो? जंगलाचा राजा. त्यामुळे राजाला आवडेल का इतरांच्या हाताखाली काम करायला? नाही. हेही असेच असतात. यांना एक स्वतःचं स्वतंत्र स्थान हवं असतं. त्यामुळे हे नॉर्मली इतरांच्या हाताखाली काम करताना थोडे म्हणजे त्यांना नाही आवडत सहसा ते. मग यांच्यासाठी उत्तम क्षेत्र कुठली? तर हे <clears throat> प्रशासनात जाऊ शकतात, राजकारण, उत्तम नेता होऊ शकतात, सीईओ होऊ शकतात, एच आर होऊ शकतात, प्रोजेक्ट मॅनेजर, रंगभूमी, नाट्य, कला, फिल्म इंडस्ट्री, म्हणजे ॲक्टिंग ह्या फील्डमध्ये जाऊ शकतात, मीडिया किंवा मग समाजसेवेमध्ये जाऊ शकतात, मोटिवेशनल लीडर्स होऊ शकतात किंवा मोटिवेशनल स्पीकर्स होऊ शकतात, स्वतःचा छान बिझनेस करू शकतात. कारण हे कितीही मोठ्या लोका म्हणजे कितीही मोठा जनसमुदाय एकदम छान हँडल करू शकतात. त्याच्यामुळे हे चांगला बिझनेस करू शकतात, गव्हर्नमेंटमध्ये जाऊ शकतात, गव्हर्नमेंट चे एम्प्लॉईज होऊ शकतात, राजकारणी तर हे खूप चांगले होऊ शकतात. नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे प्रेमात अगदी निष्ठावान असतात, थोडे अधिकार गाजवतात, म्हणजे डॉमिनेटिंग नेचर असतं यांचं, पण पार्टनरवर मनापासून प्रेम करतात, समर्पित असतात आणि त्यांना जो जोडीदाराकडून नुसती साथ नको असती तर कौतुकही हवं असतं. कुटुंबाची खूप काळजी घेतात, कुटुंबावर खूप प्रेम करतात, कुटुंबाच्या बाबतीत थोडे पॉझिटिव्ह असतात आणि डॉमिनेटिंग नेचर असल्यामुळे काही वेळेला तो त्यांचं मग नात्यामध्ये ते कलह होऊ शकतो, पण ते थोड्या वेळासाठी असतं, पटकन विसरतातही. तर हे तर झालं नातेसंबंधांच्या बाबतीत. आता सिंह राशीच्या महिला कशा असतात? सिंह राशीच्या महिला ह्या तेजस्वी, धाडसी, आत्मनिर्भर, प्रेरणादायी अशा असतात. जिथे कुठे असतात तिथे त्यांचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात आणि तुम्ही जर चुकूनही त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवलीत तर त्या शांतपणे पण ठामपणे त्यांची जागा दाखवून देतात आणि तिथून बाजूला होतात. कुटुंबावर खूप प्रेम करतात, कुटुंबाची खूप काळजी घेतात, कुटुंबाला काय हवंय नकोय म्हणजे सगळं वाहून देतात कुटुंबाला स्वतःला. प्रोटेक्शन शील्डच असतात. सिंह राशीच्या महिलेच्या कुटुंबाला जर कधी तुम्ही चुकूनही काही बोललात किंवा इजा करायचं म्हणजे नुकसान करायचं किंवा त्या कुटुंबाला त्रास द्यायचा प्रयत्न केलात तर लक्षात ठेवा, तुमची गाठ ही डायरेक्ट सिंही सिंहाशी असते, मग तुम्हाला कोणी वाचवू शकत नाही. त्यामुळे सिंह राशीच्या कुटुंबाच्या वाटेला कधीही जायचं नाही. यांच्यासाठी शुभ रंग कोणते तर केशरी, पिवळा आणि सोनेरी. शुभ अंक एक आणि नऊ. शुभ दिवस रविवार. उपायांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सकाळी लवकर उठायचं, सूर्यनमस्कार करायचे, सूर्याला अर्घ दे अर्पण करायचं. ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणू शकता तुम्ही अकरा वेळा. रविवारी गोरगरिबांना किंवा गरजू लोकांना काही मदत करता आली तर करायची. नम्र राहायचं, डिसिप्लिन फॉलो करायची, म्हणजे शिस्तबद्ध आयुष्य पाहिजे. सूर्यासारखे, सूर्याच्या काय क्वालिटीज आहेत, सूर्य कसा वेळेत उगवतो, वेळेत मावळतो, तसं तुम्ही जर डिसिप्लिन केलं तर तुमच्या आयुष्याला जर लावून दिलं, काही शिस्तबद्ध जर लाईफ फॉलो केली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नम्र राहायचं.
आणि आत्मप्रशंसेपेक्षा आत्मविकासाकडे लक्ष द्यायचं. या काही गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्ही चांगलं यश आयुष्यामध्ये मिळवू शकता. तुमची कोणती रास आहे, तुम्ही जर सिंह राशीचे असाल तर कमेंटमध्ये जय सूर्यदेव असं लिहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन राशीची माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.